सेंद्रिय शेतीची धरली कास, संघर्षाद्वारे केली अडचणीवर मात. एकदा मुलगा आजारी पडला, वांत्या हगवणीचा त्रास होऊ लागला. डॉक्टर म्हणाले, कीटकनाशक फवारणी केलेली वांग्याची भाजी खाल्ल्याने आजारी पडला. तिथेच निश्चय केला, यापुढे भाजी विकत न घेता स्वतः सेंद्रिय पद्धतीने भाजीपाला लागवड करायची. यातूनच त्यांनी यापूर्वी पारंपरिक पद्धतीने शेती करायचे, त्यामध्ये खर्च जास्त आणि उत्पन्न कमी अशी स्थिती होती. त्यांनी शे यातूनच त्यांनी सेंद्रिय शेतीची कास धरली. गावात काही जणांनी यावर टीकाही केली, परंतु त्याकडे दुर्लक्ष करून त्यांनी परसबाग फुलवली. सोबतच गांडूळ खत, निंबोळी अर्क तसेच दशपर्णी अर्क आदीची निर्मिती केली. यामध्ये त्यांना तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक ATMA परीक्षित मालखेडे, कृषी सहाय्यक उपेंद्र इंगोले यांचे मार्गदर्शन मिळाले. परसबागेत त्यांनी सर्व फळाची झाडे तसेच सेंद्रिय पद्धतीने भाजीपाला लागवड केली व लगतच्या महिलांनाही प्रोत्साहित करून भाजीपाला सेंद्रिय पद्धतीने लागवड करण्यास प्रवृत्त केले. यातूनच त्यांनी सेंद्रिय सामूहिक शेतीसाठी दोन शेतकरी गट तयार केले व आता सेंद्रिय शेती उत्पादनाची स्वतः निर्मिती करत आहे. शिवाय स्वतःच्या शेतासह सेंद्रिय उत्पादनाच्या कामासाठी किमान वीस पंचवीस महिलांना रोजगार उपलब्ध करून.